गंगाखेड नगर परिषदचे वरिष्ठ लिपिक शिवाजीराव अप्पाराव नगर परिषदमध्ये कार्यतत्पर असणारे अधिकारी म्हणून शिवाजी हजारे यांचे नाव.
परंपरा आहे आणि हा दसरा उत्सव जो आहे ते सर्व आम्ही गावकरी मिळून मिसळून करतो. बालाजी मंदिरचे विश्वस्त आहेत हे रामचंद्र महाराज खारकर.
नगर परिषदमध्ये त्यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा सभागृह अधिकारी तथा प्रशासकीय मुख्याधिकारी स्वच्छता निरीक्षक यांच्या वतीने बाळासाहेब ठाकरे व्यवस्थापन, सभागृह, नगर परिषद कर वसुली करणे गंगाखेड या ठिकाणी करण्यात नगर परिषदचे उत्पन्न वाढवण्यात
ते सर्व व्यवस्था पाहून मी असे आव्हान करतो की बाबा सर्वांनी शांततेत हा उत्सव पार पाडावा आणि सर्वांनी सहकार्य करावे, एवढंच बोलतो.
तुम्ही बालाजी मंदिरचे विश्वस्त आहोत.
मोलाचे योगदान हजारे यांचे राहिले.
यावर्षी गोदावरी नदीला खूप मोठ्या प्रमाणात पाणी आहे. काय आहे दसऱ्याच्या रथाची परंपरा? दसऱ्याच्या रथाचं काय नियोजन आहे?
दसऱ्याचं नियोजन हे आता ही घटना म्हणजे एवढं आयुष्यात पहिल्यांदा झालेली आहे, त्यामुळं आता हे थोडंसं काय की शेड्यूलमध्ये बदल झाला आणि अगोदर जनतेमध्ये संभ्रम निर्माण झाला होता की यावेळेला रथोत्सव साजरा होतो की नाही, परंतु आम्ही काल पूर्ण सगळ्या मंडळींनी मिळून आवा जनतेला आवाहन केलं की रथोत्सव साजरा करणार आहोत आणि रथोत्सव साजरा होणारच आहे. तर त्यामुळं आता फक्त हे रथाचे जे मार्ग आहे तो थोडा मार्गामध्ये बदल करून रथोत्सव आम्ही साजरा करत आहोत. सर्वांच्या सहकार्यानेच हा रथोत्सव साजरा होतो. त्यामुळं आणखीन एकदा सगळ्या जनतेला आमचं आव्हान आहे की या भक्तिमय आणि आनंदमय वातावरणामध्ये सर्वांनी सहभाग होऊन पोलीस प्रशासनास, मंदिर व्यवस्थापनास आणि सर्व काही नगरपरिषद प्रशासनास सहकार्य करावं आणि या भव्य दिव्य सोहळ्यात सहभाग घ्यावा, सहभाग नोंदवावा.
बदल काय करण्यात आलेला आहे मार्गामध्ये?
बदल काहीच नाही, फक्त ग जो गंगेच्या घाटावर जो रथ येतो तो त्याऐवजी आपण पंचमुखी मारुतीपाशी र रथाची सांगता करणार आहोत आणि तिथून अश्ववाहनातून श्रीची मिरवणूक काढून पुन्हा आणखीन सीमोल्लंघन होऊन या ह्याचा समारोप करणार आहोत.
साधारणतः किती वर्षाची परंपरा आहे?
साधारणतः चारशे वर्षाची परंपरा असलेला हा सोहळा आहे.
पणे माननीय एस पी साहेबांच्या आदेशाने ह्या पारंपरिक उत्सवाला मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. अकरा अधिकारी आहेत आणि ऐंशी कर्मचारी आहेत आणि याही उपर सर्वांवर वॉच ठेवण्यासाठी दहा सी सी टी व्ही कॅमेरे आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी लावलेले आहेत. साध्या वेशामध्ये सुद्धा आमचे पोलीस बांधव आहेत, जेणेकरून पिकपॉकेटिंग करणारे चोर आणि जे अपप्रचार करणारे यांच्यावर नजर ठेवण्यासाठी साध्या वेशात सुद्धा पोलीस ठेवलेले आहेत. आणि हा उत्सव अतिशय शांततेत निश्चितपणे होईल याची दक्षता पोलीस प्रशासन यांनी घेतलेली आहे. धन्यवाद.
प्रथम विजयादशमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपला जो उत्सव आहे, रथाचा उत्सव असतो, प्रति बालाजी म्हणून गंगाखेड शहर हे ओळखलं जातं. बालाजी मंदिर गंगाखेडचं जे देवस्थान आहे त्याचा चारशेवा वर्षाचा हा सोहळा या ठिकाणी आज आयोजित होत आहे. आणि परंपरेनुसार ज्या पद्धतीनं शेवटच्या दिवशी, रथाच्या दिवशी तुम्ही रथाचं पूर्ण गावाला परिक्रमा करून आणता, पण यावेळेस पावसाची परिस्थिती आणि पूर परिस्थिती एवढी जास्त आहे, त्याच्यामुळे गंगेला पण भयानक प्रमाणामध्ये पूर आलेला आहे. तर यावेळेला कमिटीनं आणि पोलीस प्रशासनानं तसेच अधिकारी लोकांनी सर्वांनी एक डिसिजन घेतला आहे की रथ हा निघणार, पण रथ निघून पूर्वनियोजित ज्या जागेवरती परत येतो खालच्या रस्त्याने, त्या ठिकाणी न येता तो जनाबाई मंदिरच्या तिथे थांबण्यात येणार आहे. याची सर्वांनी दक्षता घ्यायची आणि निश्चितच हा हे या या सोहळ्यासाठी लोकांची जी संख्या असते, प्रत्येक गावाला पाण्याचा विळखा आहे, तरीसुद्धा जो लोक ज्या प्रमाणामध्ये या ठिकाणी दिसतात, उत्साह दाखवतात, त्याच्याबद्दल निश्चितच आम्हाला सुद्धा एक मन भरून येतं. जुन्या गंगाखेडची ओळख आणि पूर्ण गंगाखेडची ओळख म्हणायला हरकत नाही. तरी सर्वांना परत एकदा मी निश्चित या विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. सर्वांचा दिवस आनंदाचा, सुखाचा आणि सोयीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
जीवराज डापकर यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सुरेश मनियार, रामविलास खंडेलवार, महावीर नवले, बाबर खान, मुकुंद कोकड, संजय यादव, अंजना कुंडगीर गायकवाड, शामराव जगतकर.
नगरसेवक ॲडव्होकेट शेख कलीम, सन्मान करण्यात आला. रमेश यावेळी नागनाथ साळवे, शिवशंकर वाघमारे, भगवान जंगले, सुधीर.